नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. जसं की आता लग्न सराई सुरू आहे, सो साड्यांसाठी डेफिनेटली तुमची शॉपिंग तर सुरूच असेल, मग ती ऑनलाईन असू दे किंवा मग दुकानात जाऊन तुम्ही खरेदी करत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्याबरोबर एक सुंदर अशी साडी शेअर करणार आहे. जसं की मागचा मी एक व्हिडिओ केला होता ज्यात मी मिशोवरून एक साडी घेतली होती आणि ती रिटर्न करायच्या आधी मला त्या साडीचे काही असे निगेटिव्ह पॉइंट्स तुम्हाला सांगायचे होते, त्यासाठी मी झटपट एक व्हिडिओ बनवला होता आणि तुमच्याबरोबर ते शेअर केला होता. तर तसंच सेम मी एक साडी अमेझॉनवरून मागवली आणि बरेच महिने, मला वाटतं ऑलमोस्ट बरीच 1-2 वर्ष ती माझ्या विशलिस्टमध्ये होती साडी. आणि आता मी ती साडी जेव्हा ऑर्डर केली तेव्हा मला ती साडी प्रचंड आवडली आहे आणि मला असं वाटतं की मलाच काय, इनफॅक्ट कुठलीही स्त्री असू दे, कोणत्याही लेडीजला ती साडी आवडल्याशिवाय राहणारच नाही, म्हणजे असं होऊच शकत नाही, ह्याची मी तुम्हाला 100% खात्री देऊ शकते. एकतर त्या साडीचा रंग, त्याचं फॅब्रिक आणि त्या साडीचा जो काही रिचनेस आहे ना, ती साडी बघून तुम्हाला स्वतःलाच समजेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर इथे काही अशा भरपूर साड्या नाही दाखवणार आहे. मी तुम्हाला एका साडीचा रिव्ह्यू आणि तोही अगदी प्रामाणिक रिव्ह्यू मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जो की मला इथे तुम्हाला सांगायचंय की काय म्हणजे आहेत एक्झॅक्टली त्या साडीमध्ये आणि तुम्हाला सुद्धा ती साडी बघून खूप आवडेल. कारण की बऱ्याचदा असं होतं की आपण पैसे वाचवतो, स्वस्तातल्या साड्या वगैरे खरेदी करतो, पण खरंच त्या तितक्या लॉंग लास्टिंग असतात असं मला खरंच नाही वाटत. काही ब्रँड्स असे असतात, काही साड्यांचे फॅब्रिक्स असे असतात, हा त्यांची किंमत थोडीशी असते, बट एवढी नाही की आपण ती खरेदीच करू शकत नाही. तर आजची साडी पण अगदी तशीच आहे, खूप जास्त महाग नाहीये, खूप जास्त स्वस्त पण नाहीये, व्यवस्थित रेंजमध्ये आहे जी तुम्ही अफोर्ड करू शकता. तर व्हिडिओ बघा, ती साडी बघा आणि सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही ठरवा की तुम्हाला ही साडी घ्यायला पाहिजे की नाही. तर जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आहे ती सुंदर अशी साडी, छान मस्त पॅकेजिंग मध्ये पण मला रिसीव्ह झालेली आहे. तर ही ह्या ब्रँडचं नाव आहे SGF11 असा ह्या ब्रँडचं नाव आहे आणि अमेझॉन वरती तुम्ही ह्याचा ब्रँड बघू शकता. मी ह्याची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन, तुम्ही नक्की चेक करा. शिवाय ह्या साडीची जी किंमत आहे ती सुद्धा मी स्क्रीनवरती मेन्शन करते, तर तुम्ही बघू शकता की साडीची किंमत नक्की काय आहे ती. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की सुंदर असा हा रंग आहे साडीचा आणि एकदम पिकॉक ब्ल्यू म्हणजे मोरपिसी रंग असतो ना, तर अशा रंगामध्ये ही साडी आहे. आणि ऑनेस्टली स्पीकिंग अशा रंगामध्ये साडी माझ्याकडे खरंच नव्हती आणि मला खूप इच्छा होती की अशा रंगामध्ये एकतरी साडी माझ्याकडे असावी म्हणून. आणि खरंच प्रत्येकीला वाटतं की मोरपिसी रंगाची एकतरी साडी आपल्याकडे असावी, कारण एकदम ड्युएल शेडमध्ये आणि तो एक कलर जो दिसतो ना तो अतिशय सुंदर दिसतो. मेन म्हणजे ह्या साडीचं जे फॅब्रिक आहे ते एकदम सॉफ्ट, एकदम बटरी सॉफ्ट असं सिल्कमध्ये आहे. खूप सुंदर ही साडी आहे, म्हणजे ड्रेपिंग तर तुम्ही आरामात करू शकता, ह्या साडीचा काहीच तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. तर हे बघा, हा पदराचा पोर्शन आहे आणि एकदम असा रॉयल ब्ल्यू कलर कसा असतो तशा कलरमध्ये आहे. आणि तुम्ही नीट बघा, ही जी जरीची ही जी बॉर्डर आहे, ही जी गोल्डन जरी वापरलेली आहे ना, ह्या जरीची एक वेगळीच अशी चमक आहे. म्हणजे इतकी सुंदर दिसते ना ही जरीची बॉर्डर, खूपच सुंदर दिसते. म्हणजे आधी मला वाटत होतं की म्हणजे आपण स्वतः घेणं आणि दुसऱ्यांनी कोणीतरी नेसलेलं कॅमेऱ्यामध्ये बघणं ह्याच्यामध्ये फरक असतो. सो मी घ्यायच्या आधी पण मला असं वाटत होतं की असं फक्त कॅमेऱ्यामध्येच दिसतं की खरंच ही साडी अशी आहे, पण जेव्हा मला रिसीव्ह झाली तेव्हा मला कळलं की नाही, खरंच ही साडी अशीच आहे. तर हे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला हे असे टॅसल्स दिलेले आहेत आणि पदरावरती पण असे छान मस्त ही अशी बुट्ट्या दिलेल्या आहेत छोट्या छोट्या. खूप सुंदर असं काम आहे. आणि मेन म्हणजे मला ना ह्या साडीची ही जी बॉर्डर आहे ना तीच प्रचंड आवडली आहे. आणि मध्ये इथे हा पदराचा जो रॉयल ब्लू रंग आहे त्याच्यानंतर मग तुम्हाला इकडे पूर्ण हा असा थोडासा ग्रीनिश कलर सुरू होतो आणि त्याच्यावरती तुम्हाला हे असे छान मस्त छोट्या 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 नाजूक अशा बुट्ट्या मिळतात. आणि पदराच्या वरच्या साईडला म्हणजे अप्पर पोर्शनला, लोअर पोर्शनला ही अशीच सेम गोल्डन जरीची बॉर्डर तुम्हाला थ्रू आउट the sari मिळणार आहे. तर अशा प्रकारे ही साडी असणार आहे. हे बघा, अशा प्रकारे खूप सुंदर आणि इतकी सॉफ्ट आहे ना, एकदम असं एकदम मस्क्यासारखी एकदम साडी आहे ही, सुंदर अशी. लग्न कार्यासाठी तर एकदम मस्त साडी आहे ही. आणि मग हा तुमचा नेसत्या पदराचा पोर्शन आहे, ठीक आहे, हा पूर्ण. आणि इथून मग हा जो रॉयल ब्ल्यू कलरचा दिसतोय ना, हा आहे तुमचा ब्लाऊज पीस. तर ह्याच्यावरती पण तुम्ही बघू शकता, तर छोट्या छोट्या असं टेक्स्चर दिसेल तुम्हाला, ठीक आहे, ह्याच्यावरती ब्लाऊज पीस वरती. आणि मग इकडे ही अशी बॉर्डर दिली आहे जी तुम्ही स्लीव्हजला किंवा बॅक डिझायनिंगला वगैरे देऊ शकता. सो ह्याचं पण फॅब्रिक खूप छान आहे, डेफिनेटली तुम्ही ह्याचा ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. तर ही साडी मी कशा प्रकारे स्टाईल केली आहे तुम्ही बघूच शकता. मला ही साडी जशी रिसीव्ह झाली तसं मी पटकन ही साडी नेसली आणि मला जशी माझ्या डोक्यात होती तशा प्रकारे मी ती स्टाईल केली. एकदम आपला छान मस्त तन्मणी वगैरे नेकलेस घालून सुंदर प्रकारे मी ही साडी स्टाईल केलेली आहे. सो तुम्ही सुद्धा हा लुक बघून डेफिनेटली येणाऱ्या कुठल्याही तुमच्या घरात कार्य असेल, लग्न असेल आणि किंवा दुसरं कुठल्या लग्नाला तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही ही साडी नेसून अशा प्रकारे छान मस्त गेटअप करून तुम्ही जाऊ शकता. आणि मी पूर्ण तुम्हाला गॅरंटी देते की सगळेजण तुम्हालाच बघतील आणि तुम्हाला भरभरून कॉम्प्लिमेंट सुद्धा मिळतील, खास करून ह्या साडीसाठी. आणि आता हा जसं की उन्हाळ्याचा सीझन आहे, सो आपण खूप जास्त एकदम सिल्कच्या काठापदराच्या खूप जाड फॅब्रिकच्या साड्या नाही नेसत, त्या शक्यतो आपण अवॉइड करतो. तर तसाही काही प्रॉब्लेम ह्या साडीमध्ये नाही. एकदम बटरी सॉफ्ट असं सिल्की कापड आहे ह्या साडीचं. सो तुम्हाला ड्रेपिंगला पण काही प्रॉब्लेम होणार नाही. बऱ्याचदा साडीचा फॅब्रिक जाड असल्यामुळे नेसताना पण आपल्याला खूप कंटाळा येतो. एक तर आपल्याला घाई असते, सगळं उरकून आपल्याला बाहेर पडायचं असतं, तर त्याच्यासाठी अतिउत्तम पर्याय आहे. त्याच्यात तुम्ही ही साडी नेसल्यानंतर इतके देखणे दिसाल ना की तुम्ही ज्वेलरी कोणती पण घाला, तुम्हाला हवी ती घाला, कुठलीही हेअरस्टाईल करा, अगदी सिंपल जरी ह्या साडीमध्ये तुम्ही बाहेर पडलात ना, छान सुंदर ह्याच्यावरती मॅचिंग असा ब्लाऊज घालून, तरी सुद्धा तुम्ही अगदी शोभूनच दिसाल. अशी ही सुंदर साडी, कार्यक्रम कोणताही असू दे, लग्न असू दे, साखरपुडा असू दे, कोणाचं बारसं असू दे, पोटभरणीचा कार्यक्रम असू दे, काहीही असू दे, तुम्ही नक्की कोणत्याही फंक्शनला ही साडी सुंदर प्रकारे स्टाईल करून फ्लॉन्ट करू शकता आणि बघणारे मात्र तुमच्याकडेच बघत राहतील. तर अशी सुंदर ही साडी मी तुमच्याबरोबर इकडे शेअर केलेली आहे आणि झटपट मला हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, मला माझा रिव्ह्यू द्यायचा होता, मला राहवत नव्हतं, कारण की भरपूर अशा साड्या दाखवण्यापेक्षा एखादी साडी जी खरंच मनापासून खूप आवडते, असं असताना की काहीतरी एक असं असतं की जे आपल्याला मनापासून भयंकर आवडतं. ही साडी सुद्धा मला मनापासून खूप आवडते आणि म्हणूनच मी तुमच्याबरोबर ह्या व्हिडिओमध्ये ही शेअर केली आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा ही Amazonवरून आउट ऑफ स्टॉक व्हायच्या आधी मागवू शकता आणि तुम्ही सुद्धा ती साडी रिसीव्ह झाल्यानंतर, नेसल्यानंतर तुम्हालाही कळेल की वाव, खरंच ही साडी खूप सुंदर आहे म्हणून. पहिलं जसं मीशोच्या साडीचा मी एक निगेटिव्ह रिव्ह्यू म्हणून तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता, झटपट केला होता तो सुद्धा, तसाच हा एक पॉझिटिव्ह रिव्ह्यू देणारा व्हिडिओ मी केलेला आहे आज, तोही अगदी झटपट, कारण मला ह्या साडीचा व्हिडिओ खरंच तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. सो मी तो केलेला आहे अगदी झटपट. सो I hope तुम्हाला तो आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.